गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त जयंतीचे औचित्य साधून नाशिक येथील कविवर्य गझलकार काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे दत्त जन्म दत्त जन्म. सर्वप्रथम दत्त जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असूयेलाही सती अनुसया, असूयेलाही सती अनुसया, माता उद्धारी, माता उद्धारी, कहाणी अद्भुत ही सारी, कहाणी अद्भुत ही सारी, कहाणी अद्भुत ही सारी. पतिव्रता ही माय अनुसया, अत्रींची ही सुंदर भार्या. पतिव्रता ही माय अनुसया, अत्रींची ही सुंदर भार्या. मत्सरती पण तिन्ही देवता, मत्सरती पण तिन्ही देवता, होत अहंकारी. कहाणी अद्भुत ही सारी, कहाणी अद्भुत ही सारी. या देवींच्या हट्टासाठी ब्रह्मा विष्णू शिव जगजेठी. या देवींच्या हट्टासाठी ब्रह्मा विष्णू शिव जगजेठी. सत्वसतीचे हरण कराया, सत्वसतीचे हरण कराया, झाले व्यभिचारी. कहाणी अद्भुत ही सारी, कहाणी अद्भुत ही सारी. ब्राह्मण बनूनी ऐन दुपारी, ब्राह्मण बनूनी ऐन दुपारी, पतिव्रतेच्या आलेदारी, पतिव्रतेच्या आलेदारी. विवस्त्र वाहन भोजन वाडा, विवस्त्र वाहन भोजन वाडा, म्हणती अविचारी. कहाणी अद्भुत ही सारी, कहाणी अद्भुत ही सारी.
मातेनेही किमया केली, क्षणी तिघांची बाळे झाली. मातेनेही किमया केली, क्षणी तिघांची बाळे झाली. स्तनपानास्तव धरितयासी, स्तनपानास्तव धरितयांसी, अनुपम ही नारी, अनुपम ही नारी. कहाणी अद्भुत ही सारी, कहाणी अद्भुत ही सारी. एका देही तिघास केले, दत्तात्रय हे मग अवतरले. एका देही तिघास केले, दत्तात्रय हे मग अवतरले. वैराग्याची सुंदर मूर्ती, वैराग्याची सुंदर मूर्ती, धर्माला तारी, अहो धर्माला तारी. कहाणी अद्भुत ही सारी. असूयेलाई सती अनुसया, असूयेलाई सती अनुसया, माता उद्धारी, माता उद्धारी. कहाणी अद्भुत ही सारी, कहाणी अद्भुत ही सारी, कहाणी अद्भुत ही सारी. धन्यवाद.